तर मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल काँग्रेस पक्षातून राजीनामा देत पक्ष सोडला आणि आज पाहिलं तर भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. तर भाजप मुंबईच्या कार्यालयामध्ये अशोक चव्हाण यांच्या या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला, ज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये हा प्रवेश केलेला आहे. पण मग आता अशोक चव्हाण यांच्या भाजपमध्ये येण्याने भाजपला याचा काय फायदा होणार आहे, भाजपची रणनीती काय असेल आणि नांदेड जिल्ह्यात आता काय बदल हे राजकारणातील पाहायला मिळतील, तरी एकूण सर्व माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर सर्वात आधी तर आता भाजपात प्रवेश केल्यानंतरून अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया ही काय होती हे पाहूयात. तर माझी पहिली पत्रकार परिषद भाजपच्या कार्यालयात होत आहे. पहिलाच दिवस असल्याने असं झालं, कालच राजीनामा दिल्याने स्विच ओव्हर झालं. सर्वात आधी मी पंतप्रधान मोदी, अमित शाह, जे पी नड्डा आणि देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो. महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा आहे की आमचे एकमेकांविषयी असलेले संबंध आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकमेकांना साथ ही दिलेली आहे. त्यामुळे मी माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात ही करतोय. तर गेल्या अडतीस वर्षांच्या राजकीय प्रवासात आज मी बदल करत आहे. पंतप्रधान मोदी यांची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन या देशामध्ये चांगले काम करता आले पाहिजे, देशाच्या राज्याच्या प्रगतीमध्ये निश्चित योगदान हे दिलं पाहिजे, याच प्रामाणिक भूमिकेतून मी आज प्रवेश करतोय असं अशोक चव्हाण हे म्हणालेले आहेत. तर आता अशोक चव्हाणांच्या काँग्रेस हा पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्यामागची दोन मुख्य कारणं ही समोर येतात, आता ती पाहूयात. त्यामध्ये सर्वात आधी तर भाऊराव चव्हाण साखर कारखान्यासाठी बुलढाणा अर्बन बँकेकडून दोनशे कोटींचे कर्ज घेतले होते. तर त्या प्रकरणाची कारखान्याची कुटुंबियांची ईडी चौकशी होणार अशी चर्चा ही सुरू होती आणि त्यामुळेच हे यामागील पहिलं कारण होतं. तर दुसरं कारण पाहिलं तर ते होतं आदर्श घोटाळ्याचं, ज्यात खरं तर भाजपने काढलेल्या श्वेतपत्रिकेमध्ये आदर्श घोटाळ्याचा तपास अद्याप सुरू असल्याचं हे म्हटलेले. त्यामुळेच आदर्श घोटाळ्याचा तपास सुरू असल्याचं श्वेतपत्रिकेमध्ये सांगितल्याने अशोक चव्हाण यांच्या समोरील अडचणी ह्या वाढल्या असत्या आणि त्यामुळेच चव्हाणांनी काँग्रेसला रामराम केल्याची चर्चा ही सध्या होती. तर नांदेडमधून भाजपासाठी एक आश्वासक चेहरा म्हणून आपली निवड होऊ शकते असं समर्थकांचं मत असल्याचं बोललं जात आहे. तर काँग्रेसमधला अंतर्गत गटबाजीने चव्हाण नाराज असल्याची कारणंसुद्धा सांगितली जातात आणि याच काही कारणास्तव अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
आता मग अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये एंट्री होण्याने भाजपची रणनीती काय असेल याबद्दल बोललोत तर महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांवर निवडणुका हे होणार आहेत. संख्याबळाच्या आधारे भाजप तीन, शिवसेना एकनाथ शिंदे गट एक, राष्ट्रवादी अजित पवार गट एक राज्यसभेत जागा ही जिंकू शकतात. पण भाजपने सहावी जागाही लढवण्याचा निर्णय घेतला तर ती जागा जिंकण्यासाठी क्रॉस वोटिंग ही होऊ शकते. अशा स्थितीत काँग्रेसचे समर्थक आमदार अशोक चव्हाण क्रॉस वोटिंग करून भाजपची राज्यसभेत जागा ही जिंकून देऊ शकतात. तर दुसरीकडे काँग्रेसचे माजी राज्यपाल रघुराम राजन यांना महाविकास आघाडी संयुक्त राज्यसभेचे उमेदवार म्हणून उभं करू शकते. त्यामुळे आता मग अशोक चव्हाण हे भाजपसाठी कसे महत्त्वाचे ठरणार याबद्दल बोललोत तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रात भाजपाला सत्तेवरून बेदखल केलेलं आणि बहुमत मिळवून राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी हात मिळवणी केली होती, तर त्या दोन वर्षांनंतर देवेंद्र फडणवीस यांनी ऑपरेशन लोटसवर काम सुरू केलं. तर मग शिवसेनेचं पहिलं बंड एकनाथ शिंदे, नंतर अजित पवारांचं राष्ट्रवादी आणि त्यांचे काका शरद पवार यांच्या विरोधातील बंड, त्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची मोठी कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आता लोकसभा निवडणूक आली तेव्हा काँग्रेसमध्येही फूट पडली. तर अशोक चव्हाणही आपापल्या जवळचे अनेक आमदार, जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, माजी आमदारांना भाजपमध्ये घेऊन जाणार आहेत. त्यामुळेच अशा काही चर्चा ह्या सध्या सुरू आहे आणि एक मोठा मराठा चेहरासुद्धा भाजपमध्ये येणार असून विदर्भात पक्षाला बळ मिळणार आहे असं म्हटलं जाते आणि याच कारणामुळे अशोक चव्हाण हे भाजपसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. पण आता अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यातील राजकारणामध्ये काय मोठे बदल हे पाहायला मिळतील तर हे पाहूयात. तर खरं तर अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहेच. मात्र यासोबतच अशोक चव्हाण यांचा मतदारसंघ आणि त्यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात देखील मोठे बदल होणार आहेत. कारण चव्हाण यांचे नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व असून चव्हाण यांच्या रूपाने ते आता भाजपच्या पारड्यात हे पडणार आहेत. मग विधानसभा मतदारसंघ असो किंवा महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये सुद्धा भाजपची ताकद यामुळे वाढणार आहे. तर मागील लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहिल्यास भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. त्यांना यावेळी चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा मते ही मिळाली होती. मात्र याचवेळी अशोक चव्हाण यांना चार लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मते ही मिळाली होती आणि चाळीस हजार एकशे अडतीस मतांनी ते तेव्हा पराभूत झाले होते. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशपाल भिंगे यांना एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मते ही तेव्हा मिळाली होती. परिणामी काँग्रेसच्या अशोक चव्हाणांचा पराभव हा झाला होता. त्यामुळेच आता अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराच्या विजयाचा मार्ग हा मोकळा झालाय. त्यामुळेच एकूण या प्रवेशानंतर आता भाजपची राजकीय ताकद ही वाढणार आहे. मग ती कशी तर नांदेड जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यातील चार मतदारसंघ आता भाजपच्या ताब्यात आहेत तर तीन मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहेत. अशा स्थितीत अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसचे किती आमदार त्यांच्यासोबत जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांच्यामुळे भाजपला नांदेड जिल्ह्यात मोठा फायदा होणार आहे हेच दिसते. तसेच त्यांची विधानसभेत जागा देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात नांदेड जिल्हा भाजपचा बालेकिल्ला हा होणार आहे यात कुठलीही शंका ही दिसून येत नाही. आणि या व्यतिरिक्त अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे फक्त नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातील राजकारणात सुद्धा मोठे परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण अनेक आजी माजी आमदार हे चव्हाण यांचे खंदे समर्थक असल्याचं समजले जातात. त्यामुळेच चव्हाण यांच्या पाठोपाठ ही नेतेमंडळीसुद्धा भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. आणि याचमुळे आता या सर्व घडामोडींमुळे भाजपाची ताकद ही नक्कीच आपल्याला वाढताना ही दिसणार आहे. तर मग अशात अशोक चव्हाण यांच्या काँग्रेस पक्षातून राजीनामा देण्यावर आणि भाजप पक्षात प्रवेश करण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.